नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जीवाला माहिती नसतं की आज काय स्पेशल आहे, म्हणून तो दोघींना विचारतो, परंतु दोघीही त्याला सांगण्यासाठी नकार देतात. तुम्हीच काय ते आठवा. तेव्हा आता नंदिनी म्हणते मला उशीर होतो आहे, मी निघते. परंतु ती जाताना जीवाला सांगते मी बदाम भिजत घातलेले आहे, तेवढे खा. त्यानंतर मात्र नंदिनी तिथून निघून जाते. तर आता इकडे मानिनी त्याला म्हणते काय मग बदाम खाताय ना? तर तेव्हा आता लगेचच तो म्हणतो हो खातो. तर तेव्हा पुढे ती म्हणते मग खा बदाम आणि आठवेल मग तुला आज काय आहे ते. तर तेव्हा मात्र आता जीवा अजूनच कन्फ्यूज होतो, काय चाललं आहे यांचं, बदाम खा आठवेल तुला, आणि असं म्हणत तो तिथून निघून जातो. इकडे मानिनीला मात्र हसू आवरत नाही. दुसरीकडे मात्र नाराज असलेल्या पार्थला काव्या समजावते, तुमचं झालं का बोलून? आता मी तुम्हाला सांगते की मला मान्य आहे सगळं, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मी काव्य आहे आणि सध्या मला खरंच नाही अभ्यास करूशी वाटत आहे, म्हणून मी इथे बसते आहे. पण तुम्ही काळजी करू नका, जेव्हा मला अभ्यास करावासा वाटेल ना तेव्हा मी नक्की करेल आणि तुमचा विश्वास मी कधीच खोटा ठरू देणार नाही. दुसरीकडे म्हणजे ती असं म्हणत असते की तुम्हालाही मी लवकरच मित्र मानेल, पण मी काव्य आहे आणि माझे मित्रमैत्रीण मी स्वतः निवडते, त्यामुळे तुम्ही अजिबातच असा मनामध्ये विचार येऊ देऊ नका. हे ऐकूनच आता पार्थ इतका खुश होतो. त्यानंतर ती म्हणू लागते तुम्हाला तेव्हा मी सगळे अधिकार सुद्धा देईल, आणि आता सगळं ती त्याच्या मनासारखं बोलत असते, त्यामुळे पार्थ खूप खुश होतो. त्यानंतर आता काव्या म्हणते काय आज काय ऑफिस बंद आहे का, जायचं नाही का? तर आता पार्थ म्हणतो ठीक आहे निघतो. आणि त्यानंतर मात्र तो तिथून निघताना मनाशी बोलत असतो, आज काव्या पहिल्यांदा माझ्या मागे आल्या, पहिल्यांदा त्यांनी त्यांची जी पर्सनॅलिटी आहे त्याचं मला एक रहस्य सांगितलं आणि माझं पेट नेम पण ठेवलं आहे आर्किटेक्ट बोका म्हणून. आणि हे मनातल्या मनात बोलून तो खूपच खुश असतो. एवढ्यात मात्र त्याच्या मोबाईलवर एक व्हिडिओ येतो आणि ते बघून मात्र त्याला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा मात्र तो जोरातच काव्याला आवाज देतो. तर काव्या म्हणते आता काय झालं? तर तेव्हा तो धावतच काव्याकडे जातो आणि काव्याला दाखवतो, तुमच्यावर ज्या दिवशी हल्ला झाला होता त्या दिवशीचं CCTV footage मिळालेलं आहे. आणि ते बघून मात्र आता काव्याला सुद्धा प्रचंड धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पार्थ आणि काव्या एकमेकाशी बोलत असतात. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मला खात्री आहे, माझे गट फिलिंग मला सांगता आहे की हा जो कोणी माणूस आहे हा वेषांतर करून पुन्हा आपल्यावर हल्ला करू शकतो, माझ्यावर, जीवावर. आणि तेवढ्यात आता लगेचच तो काव्याकडे बघतो. तर पुढे काव्या म्हणते म्हणजे नंदिनी ताईवर सुद्धा. तर आता पार्थ होकार देतो. दुसरीकडे मात्र नंदिनी एका रिक्षावाल्याला थांबवते आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून तो पुन्हा वेषांतर करून दीपकच असतो. हे मात्र आता नंदिनीला माहिती नसतं आणि नंदिनीचा जीव पुन्हा एकदा धोक्यात असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.